हवामान खात्याने यंदा मान्सून वेळेपूर्वी दाखल होण्याचा अंदाज वर्तविला आहे. त्यामुळे जळगाव जिल्ह्यात शेतकरी वर्गाकडून खरीप हंगामासाठी तयारी सुरू केली आहे. यातच जिल्हा कृषी विभागाकडून देखील खते व बियाण्यांचे नियोजन सुरू करण्यात आले आहे. जिल्ह्यात कापूस लागवडीसाठी नऊ लाख पन्नास हजार बियाण्याची पाकिटे बाजारात उपलब्ध झाली आहेत. यासह पन्नास हजार मेट्रिक टन खतांचा पुरवठा करण्यात आल्याची माहिती जिल्हा कृषी विकास अधिकारी यांनी दिली. जिल्ह्यात यंदा सात लाख पन्नास हजार हेक्टर क्षेत्रावरील खरीपांनी खरीपाची पेरणी करण्यात आली येणार आहे. त्यात पाच लाख पन्नास हजार हेक्टर क्षेत्रावर कापसाच्या पेरणीचा अंदाज आहे. खरीप हंगामासाठी कृषी विभागाकडून दोन लाख एकवीस हजार सातशे पंच्याण्णव मेट्रिक टन खतांचा साठा उपलब्ध आहे. जिल्ह्यात गेल्या हंगामातील एक लाख एक्क्याऐंशी हजार चारशे सव्वीस मेट्रिक टन खतांचा साठा शिल्लक आहे. आतापर्यंत पन्नास हजार मेट्रिक टन खतांचा साठा शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी खते भरून न ठेवता जशी गरज लागेल तशी खतांची खरेदी करण्यात यावी, असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. वर्षा लोहार यांचा खास report, V one live, Jalgaon.